गावाकडला एक विद्यार्थी होता, घाटी बोलतोय, इंग हिंदी चांगलं येत नाही, इंग्लिश तर अजिबातही येत नाही. खंडीभर पोरं त्यानं काढून ठेवलेत, पण पोरांना पैसे कुठून आणायचे, पोरांना सणावर कसं करायचा हे तुझ्या बापाला कळत नाही. आजूबाजूला काही स्टोन क्रशर आहेत, त्यांचा ब्लास्ट झाला आणि घरातली भांडी खाली पडली. बातमी अशी पसरली की पारेगावमध्ये एक तरुण I T park सुरू करतोय. सुरुवात अशी होती की मी कधीही कम्प्युटर बघितलेला नव्हता. मला क्लिअरली असं सांगण्यात आलं की गावातली लोकं तुला सपोर्ट करणार नाही, तुझा पैसा वाया जाईल, तू इथे येऊच नको. दोन हजार आठ साली पुण्यामध्ये कॉलेज रोडला मी बाईक लावली होती आणि तिथे एक पोलीसवाला मला येऊन बोलला, ह्या तुझ्या बापाचा रस्ता आहे काय रे? आणि त्याच्याच अगोदर दोन वर्षापूर्वी मी एका बँकेत लोन मागायला गेलो होतो, एज्युकेशन लोन. तर तिथल्या बँकरने मला सांगितलं की लोन मिळवायला तुझा बाप नोकरीला असायला पाहिजे. बाप या शब्दाचा एवढा अपमान माझ्या डोक्यात नेहमीच होता आणि म्हणूनच ज्या गावाला भिकार पारेगाव बोलतात अशा गावामध्ये आत्ता सध्या baap company उभी करून मी जवळजवळ पाचशे लोकांना रोजगार तिथे उपलब्ध केला आहे आणि तिथूनच बापाला एक सन्मान देण्याचा प्रवास आता सुरू झाला आहे असं मला वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी Raosaheb Ghuge, पारेगाव खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर इथे पहिली महाराष्ट्रातली एक रुरल I T company गेल्या दोन वर्षापूर्वी मी स्थापन करून तिथे जवळजवळ पाचशे लोकांना आज रोजगार तयार केलेला आहे. अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया इथल्या वेगवेगळ्या क्लायंटसाठी आम्ही आज त्या पारेगावसारख्या छोट्याशा खेड्यातून काम करतोय आणि जगामध्ये चांगल्या क्वालिटीचे उत्तम दर्जाचे सॉफ्टवेअर आज तिथून बनवले जात आहेत. हे आमचं गेल्या दोन वर्षाचं अचिव्हमेंट आहे. आज त्याच खेड्यामध्ये म्हणजे आय टीच्या पारेगावमध्ये पंचवीस हजारापासून तर अडीच लाख महिन्याला पगार घेणारा स्टाफ, जवळजवळ साडेतीनशे लोकं, तेही शेतकऱ्यांची मुलं आज तिथून काम करतायत. आणि त्याचबरोबर शिक्षणाचा जो बाजार झालेला आहे किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मुलं जे चार वर्ष फक्त एका डिग्रीच्या पेपरसाठी वाया घालवतात, त्याला पर्याय म्हणून आम आम्ही एक पर्यायी एज्युकेशन सिस्टम तिथे तयार केली आणि त्यामध्ये जवळजवळ अडीचशे मुलं तिथे आय टीचं एज्युकेशन कंपनीमध्ये बसून घेत आहेत आणि त्यांना डिग्रीच नाही तर शंभर टक्के तिथे जॉब मिळतोय. याची हमी जी आम्ही देतोय ती शक्य झाली ती फक्त एका रिव्होल्युशनरी विचाराने, परिस्थितीने जे झटके मला दिले त्यातून. पारेगावसारख्या छोट्याशा खेड्यामध्ये मी एका शेतकरी कुटुंबात जन्माला आलो आणि माझे आईवडील निरक्षर आहेत आणि त्यांचं मी पाचवं अपत्य. आमची लहानपणापासूनची परिस्थिती एकदम खालावलेली होती, म्हणजे एवढी खालावलेली की आमच्या घरात सणावाराला करंजासुद्धा व्हायच्या नाही. एक प्रसंग मला असाच आठवतोय. दिवाळीचा सण होता आणि मी साधारणतः आठ सात आठ वर्षाचा असेल आणि बाजूच्या घरामध्ये करंजा बनतायत. त्या करंजा बनवून मी माझ्या घरी येऊन आईला विचारलं की आपल्या घरात करंजा का नाही आहे? तर आईने तिथे एक उद्गार काढले, तुझा बाप दर आठवड्याला शनिवारच्या बाजाराला पायलीभर धान्य घेऊन जातो आणि त्यातून जेवढा किराणा येईल तेवढा किराणा घरी घेऊन येतो आणि त्यातूनच आपला सण होतो. पण यावेळेस सगळे धान्यच संपलं आहे घरामध्ये, तर विकायला काही नाही आहे, त्यामुळे आपल्याला हा दिवाळी सण असाच साजरा करावा लागेल. खंडीभर पोरं त्यानं काढून ठेवलेत, पण पोरांना पैसे कुठून आणायचे, पोरांना सणावर कसं करायचा हे तुझ्या बापाला कळत नाही, त्याला आता मी काहीच करू शकत नाही, आपली परिस्थितीच अशी आहे. तर तिथून पुढे मला जाणवायला लागलं की घरामध्ये किती वाईट परिस्थिती आहे आणि आपण कशा हालाकीच्या परिस्थितीत जगतोय. खेड्याकडलं आयुष्य ग्रामीण भागातल्या मुलांचं कसं असतं ते माझ्या स्टोरीतून मला सांगायला आवडेल. त्यातला पहिला इन्सिडेंट म्हणजे आमच्या शाळेमध्ये गायन स्पर्धा होती. इयत्ता पाचवीला असताना मी आणि आमच्याच वर्गातली आणखी सुंदर दिसणारी मुलगी जी थोडी श्रीमंत घरातली होती, तर आमच्या दोघांची निवड गायनासाठी झाली होती. आणि आमच्या शाळेत सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही रंगीत ड्रेस घालून या. तर घरी येऊन आम्ही मी जेव्हा आईला विचारलं, आमची परिस्थितीमुळे असं होतं की वर्षाला फक्त तुम्हाला एक ड्रेस मिळेल आणि तोही खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलाही ड्रेस नवीन नसायचा. दुसऱ्यांनी दिलेले जुन्या कपड्यावरती आमचं आयुष्य असायचं. तर त्या दिवशी माझी आई एका कुटुंबाकडे गेली जे पंचायत समितीत कामाला होते आणि ते थोडंसं सधन कुटुंब होतं. तर आईने त्यांना विचारलं की माझ्या मुलाची उद्या गायन स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेसाठी आम्हाला त्याच्यासाठी कपडे पाहिजे, तुमच्या मुलाचे द्याल का? तर त्याची आई अशी म्हटली की नाही नाही, माझ्या मुलाचे कपडे असे उष्टे करायला मी कोणाला देणार नाही. पण नंतर माझ्या आईने थोड्याशा गायावया केल्या आणि त्यातून ते कपडे मिळाले आणि मी ती गायन स्पर्धा कंप्लीट केली. त्यानंतरचा आणखी एक असा इन्सिडेंट आहे की आमच्या शाळेमध्ये तसं मी खूप हुशार विद्यार्थी होतो आणि दहावीपर्यंत प्रत्येक खेळामध्ये अभ्यासामध्ये हुशार असल्यामुळे माझ्या आईवडिलांना कधी शाळेत बोलावलंच गेलं नाही. पण दहावीला असताना एक पॅरेंट मीटिंग झाली झाली होती, पालकसभा झाली होती आणि त्याच्यामध्ये माझे वडील चुकून पहिल्यांदा आमच्या शाळेत आले आणि सगळ्या पालकांना पालक शिक्षकां शिक्षक पालकांना सांगत होते की तुमचे मुलं अभ्यास करत नाही, हे करत नाही. आणि माझे वडील सगळं झाल्यानंतर बोलतात की याला अभ्यास कमी करायला सांगा, हा झोपत नाही आहे. त्यामुळे बापाने हे काढलेले उद्गार की अभ्यासाचं मला माहीत नाही, पण त्याला तो रात्रभर जागतो आणि तो अभ्यास त्याने कमी केला पाहिजे, ही कंप्लेंट माझी माझ्या बाबाने किंवा माझ्या बापाने केली. त्यानंतर जेव्हा आमचा रिझल्ट लागला त्यावेळेस पेपरामध्ये माझं नाव आलं होतं आणि त्या पेपरामध्ये नाव आलेलं बघून माझ्या आईवडिलांना, माझ्या बापाला कोणीतरी गावात सांगितलं की तुमच्या मुलाचं नाव पेपरामध्ये आलं आहे. तेव्हा त्यांनी मला विचारलं की अरे तुझी परीक्षा कधी झाली आणि तुझा निकाल कधी लागला. तर एवढा दुर्लक्ष करणारा बाप माझ्याकडे होता. पण ही परिस्थिती माझी एकट्याचीच नाही तर अशा असंख्य गावाकडल्या मुलांची आहे. आणि तशी स्टोरी त्या पारेगावमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास मुलांची होती. त्यानंतर मी अकरावीला संगमनेर या ठिकाणी संगमनेर कॉलेज आहे तिथे गेलो.
तर तिथेही स्टोरी अशीच आहे की जेव्हा कॉलेजला जायचं तेव्हा आमचं साडेतीन रुपये तिकीट होतं संगमनेरला जायचं एस टीचं. तर ते साडेतीन रुपये वाचावे यासाठी मी सायकलवरती जवळजवळ पंधरा किलोमीटरचा प्रवास दररोज करायचो. आणि सकाळी उठल्यानंतर आई खिशात दहा रुपये द्यायची आणि वडापाव किंवा मिसळ खा असं सांगायची, पण ते वडापाव आणि मिसळ न खाता मी ते दहा रुपये परत आठवड्यानंतर आईला सांगायचो की माझ्याकडे अजून तसेच आहे, मी ते वापरले नाही आहे. तिथून पुढे ती सेविंगची सवय लागली. आणि दुर्दैवाने बारावीला असताना मी दिवाळीच्या वेळेस आजारी पडलो आणि आजारी पडल्यानंतर मी एवढा सिरियस झालो की मला मुंबईला नायर हॉस्पिटलला ॲडमिट केलं गेलं जवळजवळ एक दीड महिना. आणि त्या हॉस्पिटलमध्ये असताना मला तिथे बऱ्याचशा इंटर्न्स मुली आणि मुलं यायचे आणि मी एकटाच असा पेशंट होतो की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचं बुक माझ्या उशाला असायचं आणि मी तो अभ्यास करत करणारा एक पेशंट म्हणून त्या मुलांचं माझ्याकडे खूप जास्त लक्ष जायचं. तर त्यातून त्या मुलांची फ्रेंडशिप झाली. जवळजवळ एक महिना मी तिथे होतो आणि त्या फ्रेंडशिपमधून मला बऱ्याचशा गोष्टी मुंबईबद्दल कळल्या. तिथलं आयुष्य कसं आहे, तिथले मुलं कसे आहेत, त्यांचं त्यांच्याबद्दलचं एक अट्रॅक्शन वाटायला लागलं. आणि त्यातून तेव्हा मी ठरवलं की मला मुंबईमध्ये यायचं आहे शिकायला. आणि ज्यानं त्यानंतर मी जेव्हा गावी आलो, जानेवारी फेब्रुवारीचा महिना होता, फक्त पंधरा वीस दिवस परीक्षेला राहिले होते आणि घरच्या परिस्थितीमुळे असं ठरवलं की एक वर्ष वाया घालवायचं नाही, अभ्यास करूया, जेवढे मार्क्स मिळतील तेवढे मिळतील आणि परीक्षा कंप्लीट करू, रिझल्ट आल्यानंतर परत मुंबईला जाऊन काहीतरी काम करून शिकू. त्यानंतर मी मुंबईला गेलो आणि मुंबईमध्ये बी एस सी कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन मिळालं. तर सुरुवात अशी होती की मी कधीही कम्प्युटर बघितलेला नव्हता आणि आमच्या कोऑर्डिनेटरला पहिल्यांदा जाऊन बोललो की मला कम्प्युटर सायन्सला ॲडमिशन घ्यायचं आहे, पण मी अजून कम्प्युटर कसा दिसतो तो पाहिलेला नाही आहे. तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला पहिल्यापासून शिकवणार आहे. तिथून कम्प्युटर सायन्सची सुरुवात झाली. आणि गावाकडला एक विद्यार्थी होता, घाटी बोलतोय, इंग हिंदी चांगलं येत नाही, इंग्लिश तर अजिबातही येत नाही. त्यामुळे तो एक जी जो जी भीती होती मनामध्ये ती दोन वर्ष मी काढली. बारावीनंतर पहिल्यांदा फर्स्ट इयरला मला पंचावन्न टक्के मिळाले. त्यानंतर असं वाटलं की आपण आता मुंबईमध्ये सर्वाईव्ह होत नाही आणि आपलं शिक्षण गेलं डब्यात, तर त्याच्यापेक्षा आपण असं काम करूया की इथे काय आपल्याला करता येईल. तर त्यानंतर मी इंग्लिश स्पीकिंगचा क्लास लावला आणि त्या भीतीने नेहमीच वर्गामध्ये मोठ्या मुलाच्या मागे बसणं, इंग्लिशचे लेक्चर अटेंड न करणं, कारण समोरच्याने प्रश्न विचारला तर आपलं वर वर्गात हसू होईल असं. तर तेव्हा मी पुढे जाऊन वर्गात थोडं डॉमिनन्स आणायला सुरुवात केली. आणि मी सेकंड इयरला असताना मला आठवतं की आमचे जावाचे प्रोफेसर होते आणि मी पुढच्या बेंचवर बसायचो. त्यावेळेस आमच्या वर्गातल्या काही मुली माझ्याबरोबर येऊन नेहमी बसायच्या. तर त्या सरांनी मला थोडंसं हिनवलं की <clears throat> जे हुशार मुलं होते ते मागे बसायचे नेहमी आणि त्यांचा एक मुला मुलांचा ग्रुप होता. तर ते मला असं बोलले की तू वर्गाच्या बाहेर जा, तुला काही येत नाही, मुलींबरोबर बसून कोणी काही इतिहास घडवला नाही आहे. तर त्यानंतर मी त्या वर्गाच्या बाहेर पडलो आणि एक पुस्तक जावाचं जे ते शिकवत होते तर सरांना जाताना बोललो की एक दिवस मी तुम्हाला जावा शिकवेल. आणि त्यानंतर लायब्ररीमध्ये जाऊन बसलो. पुढचे पंधरा दिवस मी त्या पुस्तकाचा एवढा अभ्यास केला की मला अजूनही त्या पुस्तकात कुठल्या पानावरती काय आहे ते सगळं आठवतं आणि त्या सब्जेक्टचा मी पूर्णपणे कोणालाही काही शिकवू शकतो एवढा अभ्यास केला. त्यानंतर बी एस सी कम्प्युटर सायन्सला मुंबईमध्ये मला डिस्टिंक्शन मिळालं आणि त्यानंतर मी मास्टर्स करण्यासाठी म्हणून बँकेत लोन घ्यायला गेलो. तिथे मला असं जाणवलं की घरामध्ये कोणीतरी काम करणारं असेल तरच आपल्याला लोन मिळतं, तसं शेतकऱ्यांच्या मुलांना लोन मिळत नाही. मी क्लासेस सुरू केले. माझा क्लासेस मुंबईच्या वेस्टर्न लाईनमध्ये सगळ्यात सक्सेसफुल क्लासेस होते. मी बी एस सी कम्प्युटर सायन्सच्या आणि बी एस सी I टीच्या मुलांना शिकवायचो आणि माझ्याकडे जवळजवळ एकशे ऐंशी मुलं कॉलेज करत असतानाच, मास्टर्स करत असतानाच जवळजवळ पंचवीस लाख वर्षाला इन्कम. आणि त्यानंतर मला असं वाटलं की आपण इंडस्ट्रीमध्ये जाणं गरजेचं आहे. आपल्याला जर खरंच I T शिकायचं असेल तर I T फील्डचा अनुभव घेणं गरजेचं आहे. मी L N T Infotech join केली. एल एन टी इन्फोटेकमध्ये तीन वर्ष काढले. रिसेशनच्या काळामध्ये तो पगार अजिबातही वाढला नाही. बारा हजारावरून सुरुवात केलेला मी सोळा हजारापर्यंत तीन वर्षात फक्त पोहोचलो. आणि तेव्हा मी ठरवलं की आता लिफ्ट घेण्याची गरज आहे. बँक ऑफ अमेरिका जॉईन केलं. बँक ऑफ अमेरिकेमधून एका स्टार्टअप जॉईन केलं आणि त्या स्टार्टअप थ्रू मी you एसला गेलो दोन हजार चौदामध्ये. आणि यू एसला गेल्यानंतर एक असं जाणवलं की आपण आयुष्यातली खूप सारी वर्ष वाया घालवली आहे. पाच वर्ष एज्युकेशनमध्ये फक्त एक डिग्री सर्टिफिकेट मिळालं, त्यानंतर तीन वर्ष रिसेशनमध्ये सपोर्टमध्ये काम करून आपलं नॉलेज अजिबातही अपग्रेड झालं नाही. तर आपल्याला जर आयुष्यात काहीतरी करायचं असेल तर आपल्याला ह्या कंट्रीमध्ये जिथून सगळा बिझनेस ड्राईव्ह होतो आहे तिथे वेगळं काहीतरी करण्याची गरज आहे. कॅलिफोर्नियामध्ये मी राहिलो. माझ्या कंपनीला सांगितलं की मला तुमच्याकडे डायरेक्ट जॉब नाही करायचा आहे, मी तुम्हाला कमिशन देईल आणि मी माझे स्वतःचे प्रोजेक्ट्स स्वतः मिळवेल. सॅन डिएगोपासून प्रवास सुरू केला, नंतर लॉस एंजलिस, लॉस एंजलिसपासून सॅन फ्रान्सिस्कोपर्यंत पूर्ण कॅलिफोर्निया मी जवळजवळ पिंजून काढलं. अनेक लोकांचे मीटअप्स अटेंड करून कनेक्शन्स तयार केले आणि नवीन नवीन प्रोजेक्ट शोधताना कितीतरी लोकांच्या ओळखी झाल्या. आणि त्यातून मला जाणवलं की हे एल एन टी इन त्यातून मला जाणवलं की L N T, Infosys, Wipro, T C S हा बिझनेस कसा करतात, हे इथल्या लोकांचे कनेक्शन तयार करून प्रोजेक्ट्स कसे मिळवतात आणि त्यातून कमिशन मिळवून आपला कन्सल्टिंग फर्म कसे चालवतात. तर त्यातून मला एक असं त्यातून मला एक आयडिया सुचली की आपण इथे काहीतरी सुरू करूया आणि अशाच प्रकारचं कन्सल्टिंग सुरू करूया. त्यात प्रवास सुरू झाला. दोन हजार सतरा साली मी एक इराणी पार्टनर आणि अमेरिकन पार्टनरसोबत एक कंपनी सुरू केली लॉस एंजलिस शहरामध्ये. ज्वेलरी आणि डायमंडसाठी डा ज्वेलरी आणि डायमंड इंडस्ट्रीसाठी मी एक बी टू बी प्रॉडक्ट बनवला आणि त्याचा सी टी ओ म्हणजे टेक्निकल फाउंडर मी होतो. त्या कंपनीसाठी सगळी मुलं मी पारेगाव आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतली गोळा केली आणि त्यांना मुंबईमध्ये आणलं आणि त्या मुलांना व्हर्च्युअली ट्रेनिंग देऊन त्या कंपनीसाठी काम करण्यास तयार केलं. दोन हजार सतरा ते कोविडपर्यंत म्हणजे दोन हजार वीसपर्यंत त्या मुलांना मी मुंबईमध्ये बसवून, ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये आमचं ऑफिस होतं, तर तिथे बसवून त्यांना काम करायला लावलं आणि ती टीम चार पाच मुलांच्या सुरुवातीपासून तर पासष्ट मुलांच्या टीमपर्यंत आम्ही कोविडच्या अगोदर मुंबईमध्ये सर्व्हिस इंडस्ट्री चालवली, जे अमेरिकन क्लायंटला सपोर्ट करत होती. कोविडमध्ये असा एक प्रसंग आला की मी गावी आलो. दिवाळीच्या पिरियडमध्ये मी जेव्हा घरात बसलो होतो तेव्हा मला आजूबाजूला काही स्टोन क्रशर आहेत, त्यांचा ब्लास्ट झाला आणि घरातली भांडी खाली पडली. तेव्हा मी भावाला विचारलं की हे कशामुळे आहे, तर त्याने सांगितलं की इथे आजूबाजूला काही प्रस्थापित लोकांचे स्टोन क्रशर चालतात आणि त्यातून हे जे ब्लास्ट होत आहेत कोणीही याच्यावर काही ऑब्जेक्शन घेत नाही, पण बऱ्याचशा लोकांना त्रास आहे. आणि तिथून मग मी ठरवलं की आता ह्या गावाला आपली गरज आहे, इथे लोकांना ज्या गोष्टी कळत नाही आपण त्यांना समजावून सांगू शकतो आणि या गावाचा उद्धार करू शकतो. कारण रिटायरमेंटनंतर येऊन जर आपण इथे काही काम करायला सुरुवात केली किंवा यांच्यासाठी काही करायला सुरुवात केलं तर तोपर्यंत हे गाव उजाड झालेलं असेल. तेव्हा आपण असा डिसिजन घेऊया की इथे सुरू करूया. आणि तेव्हा एक आयडिया डोक्यात शिजली की आपण ह्या गावाला पूर्णपणे स्वावलंबी कसं बनवू शकतो. तर त्यानंतर गावच्या सरपंचांना भेटलो, त्यांना काही आयडिया सांगितल्या की आपण फूड प्रोसेसिंग किंवा ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये सगळ्या गावाला एकत्र करून कसं काम करू शकतो आणि त्यातून प्रत्येक घराला कमीत कमी पंचवीस तीस हजार मंथली पगार कसा मिळेल याचे जे प्रपोजल मी त्यांना दिले ते सगळे प्रपोजल त्यांनी हाणून पाडले. मला क्लिअरली असं सांगण्यात आलं की गावातली लोकं तुला सपोर्ट करणार नाही, तुझा पैसा वाया जाईल, तू इथे येऊच नको. त्यामागे त्यांचा उद्देश काहीतरी वेगळा होता की गावाचा विकास होऊ नये, गावचे लोकं जर सज्ञान झाले, गावच्या लोकांना जर पैसा मिळायला लागला तर आमच्या मागे कोणी येणार नाही. मग मी आणि माझे एक दोन मित्र त्यांना घेऊन मी ठरवलं की इथे आपण असं काहीतरी केलं पाहिजे की हे लोकं आपल्याला अपयशी करू शकत नाही, आपली आयडिया सप्रेस करू शकत नाही. तर आम्ही तिथे बसून ठरवलं की चला इथे I T office सुरू करूया जे कोणालाच कळणार नाही आणि प्रत्येक गावात गावातल्या प्रत्येक घरातला एक आर्ट कॉमर्स सायन्स झालेला मुलगा घेऊ, त्याला आपण ट्रेन करू आणि तो आमच्या अमेरिकन कंपनीसाठी काम करेल. इथून ती आयडिया सुरुवात झाली. मी पुन्हा अमेरिकेला गेलो आणि आम्ही इथे माझ्या मित्रांनी ऑफिसचं काम करायला सुरुवात केली. पण त्यातून एक यूट्यूबरने आमची बातमी कव्हर केली आणि बातमी अशी पसरली की पारेगावमध्ये एक तरुण I T park सुरू करतोय आणि त्या I T पार्कची बातमी पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाली आणि मला कमीत कमी पंधरा दिवस अमेरिकेमध्ये असताना पूर्ण रात्रभर इथले कॉल यायचे. आणि त्यातून मग मला असं वाटलं की हे काहीतरी मोठं तयार होतं आहे, याला आपण पारेगावपुरतं लिमिटेड न ठेवता पूर्ण महाराष्ट्रासाठी करूया. आणि मग मी ठरवलं की ती बिल्डिंग जी एक फ्लोअरचा प्लॅन होता तो आम्ही सात माळ्याचा करायचा ठरवला. आणि मग तिथून सुरुवात झाली की महाराष्ट्रातली पहिली मोठी I T company G U S अमेरिकासाठी एक वेगळं मॉडेल आणेल तर त्या अनुषंगाने काम करायला सुरुवात केलं. एप्रिल दोन हजार बावीसचा महिना होता, मी रिटर्न आलो, तोपर्यंत पायाभरणीचं काम झालं होतं. एप्रिलपासून तर थर्टी फर्स्ट जुलै दोन हजार बावीसपर्यंत आम्ही पूर्ण ऑफिसचं काम, कन्स्ट्रक्शन कंप्लीट केलं आणि एकतीस जुलैला आम्ही बाप कंपनीचं उद्घाटन केलं. आणि तिथून प्रवास सुरू झाला की आता इथे टॅलेंट बिल्ड करायचं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना अपॉर्च्युनिटी द्यायची आहे आणि त्यांना I T engineer करायचं आहे आणि बाहेरच्या देशात पाठवायचं आहे. बाप कंपनी जरी I T company असेल तरी आम्ही एक विलेज एम्पॉवरमेंटचं मॉडेल घेऊन तिथे उतरलो. विलेज एम्पॉवरमेंटमध्ये मेनली आपण मुलांना, तिथल्या मुलांना चांगल्या प्रकारचं एज्युकेशन कसं देऊ शकतो, इंजिनिअरिंगला एक चांगला पर्याय कसा देऊ शकतो, एक मार्कच नाही किंवा रिझल्टच नाही तर स्किल बेस्ड एज्युकेशन सिस्टम कशी तयार करू शकतो आणि त्यातून जगामध्ये असलेल्या इतर नोकऱ्या त्या मुलांपर्यंत कशा पोहोचू शकतो हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवला. इतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये फक्त डिग्रीच मिळते आणि चार वर्ष वाया जातात, तर त्याला आम्ही एक पर्याय शोधला की जर हे मुलं कॉलेजमध्ये न जाता जर आमच्या कंपनीत आले आणि आमच्या इंजिनियरसोबत बसले तर त्यांना ॲक्च्युअल प्रॅक्टिकल एज्युकेशन मिळेल आणि त्यांना डिग्रीसुद्धा मिळेल आणि जॉबसुद्धा मिळेल. तर या अनुषंगाने आम्ही तिथे एज्युकेशन सिस्टम सुरू केली, ज्याच्यामध्ये बारावीनंतर बी सी ए आणि एम सी ए कोर्सेस आम्ही लॉन्च केले आणि त्यामध्ये मेनली आमचा इंडस्ट्रीचा सिलेबस शिकवायला जास्त भर दिला. गेल्या एक वर्षभरामध्ये ते मुलं ट्रेन झालेत आणि त्यातले जवळजवळ दीडशे दोनशे मुलं आज प्रोजेक्टवरती क्लायंटसाठी काम करतायत. त्यांचं जॉब तर गॅरंटीड आहेच, पण त्याचबरोबर हे शेतकऱ्यांची मुलं आज आपापल्या घरी वीस पंचवीस हजार रुपये आणून देऊ शकतात, एवढे केपेबल झाले आहेत. तर ग्रामीण भागामध्ये शेतकरी आणि त्यांच्यासाठी ह्या मुलांनी एक ॲप सुरू केलं आहे, बाप ॲप. बाप ॲप थ्रू शेतकरी कुठलीही गोष्ट ऑर्डर करू शकतात आणि ती त्यांना घरपोच मिळते. ही पूर्ण इकोसिस्टम तयार करण्यामध्ये हे सगळे शेतकऱ्यांची मुलं एकत्र आली आणि एक अशी इकोसिस्टम बनली की जगाला वेगळं मॉडेल आम्ही दाखवतोय. आज अमेरिकेतले काही क्लायंट, पुण्यातल्या काही कंपन्या आमच्याबरोबर काम करण्यास इच्छुक आहे. आमचं मॉडेल असं आहे की तुम्ही सॉफ्टवेअर जर चांगली क्वालिटी बनवायची असेल तर तुम्ही पुण्यात, मुंबईत किंवा कुठल्याही मेट्रो सिटी बनवण्यामध्ये जेवढं बजेट्स टाकता त्याच्या अर्ध्या बजेटमध्ये ते मुलं गावाकडे बसून ते सॉफ्टवेअर बनवू शकतात चांगल्या क्वालिटीचं. प्लस त्यांचा हॅपीनेस इंडेक्स, म्हणजे गावाकडले मुलं आईवडिलांसोबत राहून त्यांना कामामध्ये हेल्प करून नऊ वाजता ऑफिसमध्ये येऊन लॅपटॉप बरोबर बसून पूर्ण दिवसभर कंपनीचं काम करतात आणि परत घरी जाऊन शेतामध्ये आईवडिलांना हेल्प करतायत. यातून जो लोंढा गावाकडला पुण्यात आणि मुंबईत यायचा आज तो स्टॉप झाला आहे किंवा होईल. तर आमचं विजन असं आहे की बाप कंपनी ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये असली पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यातल्या खेड्यामध्ये कुठेतरी आपण ती सेट केली पाहिजे आणि गावाकडले जे तरुण गावाकडली शेतकऱ्याची मुलं जेव्हा इंजिनिअरिंग किंवा I T education करून पुण्या मुंबईत जॉब शोधायला येतात, त्याच्यापेक्षा त्यांनी जर अशाच त्यांच्या रिजनल ऑफिसमध्ये काम केलं तर एक नवीन भारत उभा राहणार आहे. खेड्याकडे चला हा गांधीजींचा मंत्र आपण खऱ्या अर्थाने पंच्याहत्तर वर्षानंतर पूर्ण करणार आहोत. आम्ही एक अशी पॅरलल सिस्टम तयार करतोय जी अगदी नर्सरीपासून, ज्युनियर के जीपासून तर जॉब मिळेपर्यंत एज्युकेशन सिस्टमला चॅलेंज करेल. C B S E, I C S सीच्या ओझ्याखाली जी दाबलेली मुलं आहेत किंवा मार्कांच्या रॅट रेसमध्ये पळणारी सगळी पिढी आहे, ती स्किल बेस्ड एज्युकेशनमध्ये जास्त फोकस करेल. त्यातून पुढे I T, hospitals, medical field, agriculture field यामध्ये अनेक पर्याय हे शेतकऱ्यांची मुलं एकत्र येऊन उभे करतील आणि मग शहरामध्ये येणारे लोंढेचे लोंढे गावाकडेच थांबतील आणि आईवडिलांना सोबत घेऊन एक चांगलं आयुष्य जगतील, असं माझं स्वप्न आहे. जोश टॉकने मला इथे येऊन माझा हा प्रवास आणि baap company महाराष्ट्र आणि देशासमोर ठेवण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी जोश टॉकचा आभारी आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.